फडणवीस बोलतायत, पाहूया.
tukaram maharaj, जगद्गुरू संत tukaram maharaj यांच्या palkhi प्रस्थान सोहळ्याला मी उपस्थित राहिलो. पादुकांची पूजा करून आणि दर्शन घेऊन या ठिकाणी या प्रस्थानाकरता मला स्वतःला सहभागी होता आलं, हा माझ्याकरता अत्युच्च अशा प्रकारचा क्षण आहे. मला याचा अतिशय आनंद आहे. आपल्याला कल्पना आहे की bhagwat dharma आणि warkari संप्रदाय यांनी शेकडो वर्ष आक्रमणातूनही आपल्या देवदेश आणि संस्कृतीचं रक्षण केलेलं आहे, आपल्या भागवत धर्माचं रक्षण केलेलं आहे आणि आमच्या आपल्या maharashtra त आणि देशातनही सगळे भाविक हे pandharpurला, पंढरीला pandurangाची चे दर्शन घेण्याकरता त्या ठिकाणी जातात आणि त्यात वारीचं महत्त्व विशेष आहे. आणि आज या प्रस्थान सोहळ्याला येऊन मला अतिशय आनंद झाला.
पोलिसांनी अडवून ठेवलेलं आहे.
असं आहे की पोलिसांनी या ठिकाणी जी सुव्यवस्था ठेवली पाहिजे त्या प्रकारेच ठेवलेली आहे. एका वेळी सगळ्यांना सोडलं तर या ठिकाणी स्टॅम्पीड होईल, त्यामुळे आपणही सगळ्यांनी हे समजून घेतलं पाहिजे की आपल्याला थोडे थोडे सोडावे लागतील, अन्यथा या ठिकाणी त्यांची सुरक्षा वारकऱ्यांची महत्वाची आहे. आणि सगळ्यात महत्वाचं आहे, आमचा warkari जो आहे तो अशा गोष्टीची पर्वा करत नाही. तासभर थांबलं, अर्धा तास थांबावं लागलं, माऊलीच्या भेटीकरता जो अनेक किलोमीटर पायी जातो, अशा प्रकारचा आमचा warkari हा या ठिकाणी शिस्तीत दर्शन घेईल, तुम्ही काळजी करू नका.
तर मुख्यमंत्री devendra fadnavis यांची ही प्रतिक्रिया होती. संत तुकाराम महाराजांच्या palkhiचं प्रस्थान होतंय. तत्पूर्वी तुकोबांच्या पादुकांचं मुख्यमंत्र्यांच्या हस्ते पूजन करण्यात आलं, अभिषेक करण्यात आला आणि त्या दरम्यान काही दिंड्यांना थांबवण्यात आलं होतं. त्याबद्दल मुख्यमंत्र्यांनी आता स्पष्टीकरण दिलेलं आहे.